नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. मित्रांनो, मराठी मीडियामध्ये गेल्या काही दिवसापासून अशी चर्चा आहे की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाराज आहेत आणि नाराज आहेत म्हणजे दोन तीन कारणं त्याकरता पुढे केली जातात. एकतर त्यांना असं वाटतं कुठेतरी की अजितदादांना फार जास्त महत्त्व मिळते आहे किंवा आपल्यावरती अन्याय होतो आहे, ही एक नेहमीची कारणं झाली. पण जे विरोधक आहेत भाजपचे आणि महायुतीचे आणि त्यातल्या त्यात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे जे उबाठातले जे नेते मंडळी आहेत, विशेषतः संजय राऊत, हे वारंवार ह्या बाबतीमध्ये काही ना काही बोलत असतात. आणि अलीकडे आपण सर्व जाणता की त्यांनी उदय सामंत यांच्या बाबतीमध्ये असं म्हटलेलं की दावोसला उदय सामंत गेलेले आहेत आणि ते फडणवीस यांच्या फार जवळ जात आहेत आणि त्यांच्याकडे वीस आमदार आहेत, ते शिवसेनेला फोडणार आहेत, शिंदे शिवसेनेला वगैरे वगैरे. त्यांचं सतत संजय राऊतांचं चाललेलं असतं. आता ते विरोधात आहेत आणि <coughs> त्यांना डेफिनेटली ते शिंदे शिवसेनेच्या लोकांना गद्दार म्हणत आलेले आहेत आणि पन्नास खोके वगैरे वगैरे हा सगळा इतिहास मी काय रिपीट करत नाही, पण कुठेतरी हा प्रयत्न होतो आहे. आता ह्या संदर्भामध्ये मित्रांनो, ग्राउंड रियालिटी काय आहे? खरंच शिंदे किंवा शिंदेच्या बरोबरची जी माणसं आहेत किंवा जी नेते मंडळी आहेत ती नाराज आहेत का? आणि सर्वसाधारणपणे शिंदेच एक जे आहेत शिंदे सेवे शिवसेनेचे सर्वे सर्वा हे भाजपवरती आणि महायुतीवरती नाराज आहेत का? हा एक प्रश्न वारंवार चर्चेला जातो. यातले काही असे मुद्दे आहेत जे मीडियाला ना मराठी फार आवडतात. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर दोन दोन्ही ठाकरे बंधू एकत्र होणार का? तर ह्या शिळ्या कडेला इतका ऊत आणलेला आहे ना ह्या लोकांनी, इतक्यांदा त्याची चर्चा झालेली आहे वेगळ्या वेगळ्या अँगलनी की त्याच्याविषयी काही बोलूच नाही असं वाटतं. तरी पण परत कधीतरी आणखी महिन्या दोन महिन्यांनी दोन्ही <coughs> ठाकरे बंधू एक होणार आहे का, हा प्रश्न मराठी मीडिया विचारत असतो. तसंच अजितदादा आणि शरद पवार एकत्र येणार का? म्हणजे कुठे अगदी फंक्शनमध्ये सुद्धा शरद पवार आणि दादा समोरासमोर आले की लगेच मराठी मीडिया सुरू होतो की आता चालले दादा परत. आता ह्याच्यामुळे बाबतीमध्ये मित्रांनो आपण थोडीशी चर्चा करणं मला वाटतं की आवश्यक आहे. एकतर आपण जर पाहिलं की शिंदे आणि अजितदादा हे दोन्ही आपले मूळ पक्ष सोडून इथे आलेले आहेत भारतीय जनता पक्षाबरोबर, आणि नुसते आलेले नाही आहेत तर त्यांचा जो मूळ पक्ष आहे त्याची निशाणी म्हणा किंवा तीच त्यांचीच पार्टी ही खरी पार्टी ही सुद्धा मान्यता घेऊन ते आलेले आहेत, अगदी दादा असतील आणि शिंदे असतील. पण त्याचबरोबर एक गोष्ट मात्र मित्रांनो लक्षात घ्यायला हवी की दादांच्या बाबतीमध्ये आपण पूर्णपणे म्हणू शकत नाही, पण शिंदेंचे मात्र परतीचे दोर पूर्णपणे कापले गेलेले आहेत. त्याच्यामुळे भाजपने काहीही गोष्ट केली की लगेच त्याचा अर्थ असा जोडला जातो की आता शिंदेवरती भाजप नाराज आहेत किंवा शिंदे भाजपवरती नाराज आहे. ह्याचं एक अलीकडचं उदाहरण तुम्हाला सांगतो. पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते गणेश नाईक, त्यांचं मुंबई नवी मुंबईमध्ये खूप मोठं प्रस्थ आहे, म्हणजे गेल्या बऱ्याच वर्षापासनं, अगदी सुरुवातीपासनं शिवसेनेत असल्यापासनं त्यांचं प्रस्थ आहे आणि ते सध्या पालघरचे पालकमंत्री आहे. तर त्याने एक मेळावा भाजपचा घ्यायचं ठाण्यात ठरवलं, तर लगेच त्याच्यावर सुरुवात झाली मीडियामध्ये आणि इतरत्र की आता ठाण्यामध्ये मेळावा घेतायत गणेश नाईक, तर हा शिंदे सेनेला हे आव्हान आहे. अरे काय आव्हान आहे? भाजप पण एक स्वतंत्र पक्ष आहे ना, की तो आपला मेळावा किंवा तो आपल्याला स्वतःला एखाद्या पर्टिक्युलर एरियामध्ये किंवा विभागामध्ये वाढवायचा प्रयत्न करू शकतो ना. आता हे ठीक आहे की शिंदेंचं तिकडे प्राबल्य आहे, शिंदे तिथनं येतात, शिंदेंचं जे काही कार्यक्षेत्र आहे ते ठाणे राहिलेलं आहे, ठीक आहे, पण म्हणून भाजपाने तिथे काहीच करू नये. उद्या भाजपाचा समजा एखादा स्ट्रॉंग होल्ड असेल तर शिंदेने तिकडे आपली सेना नाही वाढवायची, हे कुठलं आलं तत्वज्ञान? पण काही करून हे दाखवून द्यायचं आहे मीडियाला किंवा उबाठामधल्या काही नेत्यांना आणि विरोधी पक्षातल्या नेत्यांना की भाजप बरोबर जाऊन शिंदे काय फारसे समाधानी नाही आहेत. आणि हे दाखवायला मग काय ना काहीतरी थिअरीज मांडत राहायच्या, काही ना काहीतरी बातम्या सोडत राहायच्या, फुटकळ अफवा पसरवत राहायची. ही आता त्या मीडियाची जी आहे ना, मगाशी ज्या दोन बातम्या मी म्हटल्या ठाकरे आणि पवार एकत्र येण्यासंदर्भातल्या, तशी आता एक नवीन स्टाईल झाली आहे की उठसूट एकनाथ शिंदे नाराज आहेत, एकनाथ शिंदेची सेना फुटणार, हे प्रकार सुरू झालेले आहेत. तर खरं तर मीडियाला कळायला पाहिजे की लोक आता बऱ्यापैकी राजकीयदृष्ट्या शिक्षित झालेले आहेत आणि त्यांना कळतं की तुम्हाला काय म्हणायचं आहे. असो, पण ग्राउंड रियालिटी अशी आहे की मित्रांनो, एका पार्टीचं एखाद्या विभागामध्ये जर प्राबल्य असेल तर तिकडे त्याच युतीमध्ये असलेल्या माणसाने जायचं नाही तिथे, असं काही नियम नाही आहे. उद्या ठाण्यामध्ये जाऊन अजितदादासुद्धा आपल्या पक्षाचा मेळावा घेऊ शकतात ना, त्यांना ते स्वातंत्र्य आहे. मग भाजपने घेतलं तर कुठे बिघडलं आणि त्याच्यामुळे शिंदे कसे काय नाराज? आणि इथे मित्रांनो एक गोष्ट मला मुद्दामून सांगायची आहे की शिंदे असतील, अजितदादा असतील, ही जी नेते मंडळी आहेत ना ही मॅच्युअर्ड आहेत, दोघंही मॅच्युअर्ड आहेत. हे ठीक आहे, राजकीय एक रेस असते, रॅट रेस असते आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत, स्पर्धा असते, गळे कापू स्पर्धा असते. पण मुळात तुम्ही बघितलं तर दादा असतील किंवा शिंदे असतील, हे सुदैवाने मॅच्युअर्ड मंडळी आहे. म्हणजे ते कोणीतरी चढवलं म्हणून लगेच उठले आणि शिंदे युती तोडून गेले असं काही होणार नाही. हे दिवा स्वप्न आहे विरोधकांचं. आणि शरद पवार गट असेल किंवा प्रामुख्याने उबाठा गटातले संजय राऊत यांच्यासारखे जे काही नेते आहेत त्यांना जर असं वाटत असेल की आपलं एक विशफुल थिंकिंग करायचं की दादाचा पक्ष, शिंदेचा पक्ष फुटेल आणि मग सामंत जे आहेत, उदय सामंत, ते त्यांच्या मागे वीस आमदार आहेत वगैरे वगैरे, हे मला वाटते नॉनसेन्स आहे. उदय सामंत मला वाटत नाही की एक तर ते शिंदेपासून दूर जातील पहिली गोष्ट, आणि त्यांच्या मागे वीस आमदार हे म्हणजे अक्षरशः खूपच झालं, म्हणजे अति झालं असं मला वाटतं. तर अशा तऱ्हेच्या अफवा ज्या आहेत त्या पसरवून आता एक नवीन ट्रेंड म्हणजे ठाकरे एकत्र येतील का, पवार एकत्र येतील का, आणि त्याच्याबरोबर आता शिंदे नाराज आहेत किंवा शिंदे आता ह्या युतीतनं फुटून बाहेर निघणार, हा एक तिसरा प्रकार आता हा मीडियामध्ये सुरू झालेला आहे. पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आजच्या घडीला जनता जी आहे ती बऱ्यापैकी शिक्षित झालेली आहे राजकीयदृष्ट्या, आणि ह्या असल्या गोष्टीवरती, या असल्या फुटकळ गोष्टीवरती ती फारसा विश्वास ठेवत नाही किंवा ठेवणार नाही. हे आता मला वाटतं जे विरोधी पक्ष आहेत, युतीच्या विरोधात जे पक्ष आहेत त्यांनी हे लक्षात घ्यायला हवं असं मला वाटतं. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपण आपल्या कॉमेंट्समधनं मला जरूर कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा. धन्यवाद.